मित्रांनो, श्रीकृष्णांनी आपल्या वचनांमध्ये अशा 5 वस्तूंचा उल्लेख केला आहे की जर एखाद्या व्यक्तीला सकाळी सकाळी या 5 पवित्र गोष्टींचे दर्शन झाले तर त्याचे दुःख, दुर्भाग्य आणि दरिद्रता नष्ट होऊन सौभाग्य, धनसंपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समाधान, ऐश्वर्य आणि चैतन्य स्थायिक होते. आपल्याला हे तर ठाऊकच आहे की प्रत्येक माणसाला आपल्या जीवनात संपूर्णता आणि लाभ मिळवण्यासाठी विविध धर्मकर्म, व्रतकल्प, पूजापाठ आणि सदकर्म करावे लागतात. आपल्या वास्तुशास्त्रातही अशा अनेक गोष्टींचा उल्लेख आहे ज्या केल्याने जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी प्राप्त होते. आपल्या पौराणिक कथा आणि शास्त्रांमध्ये सकाळचा काळ हा अत्यंत शुभ आणि परिणामकारक मानला जातो. फक्त पौराणिकच नव्हे तर वास्तुशास्त्रानुसारही सकाळची वेळ म्हणजे एक पवित्र, ऊर्जायुक्त आणि परिवर्तनकारी वेळ असतो. जर सकाळी उठल्यावर आपण काही चांगले, पवित्र आणि सकारात्मक कार्य केले तर आपला संपूर्ण दिवस शुभ, आनंददायक आणि फलदायी जातो. पण जर आपण सकाळी काही निंदनीय, अपवित्र आणि अशुभ गोष्टी केल्या तर त्याचा परिणाम केवळ त्या दिवशीच नव्हे तर आपल्या संपूर्ण जीवनावर दीर्घकाळ टिकून राहतो. आणि जर ही वाईट सवय रोजचीच झाली तर जीवनात दुःख, गरिबी आणि दरिद्रता स्थायिक होण्यास वेळ लागत नाही. वास्तुशास्त्र आणि गरुड पुराणात अशा काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्यांचे दर्शन फक्त डोळ्यांनी झाले तरी माणसाला पुण्य लाभ आणि चांगल्या ऊर्जेचा संचार होतो. आणि त्याचवेळी काही गोष्टी अशा आहेत ज्यांचे सकाळी दर्शन झाले तर त्याचा परिणाम हा घातक होतो. अशांतता, गरिबी, मानसिक व्यथांमध्ये वाढ होऊ शकते. चला तर मग या अमूल्य माहितीचा अर्थ आपण एका मनमोहक आणि अर्थपूर्ण कथेतून उलगडूया, जेणेकरून ती अधिक सहज, सुस्पष्ट आणि हृदयस्पर्शी पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मग जरा सुरू करूया ही अद्भुत कथा. एका खेडेगावात पांडुरंगपूर नावाच्या गावात रमाकांत नावाचा एक मध्यमवर्गीय गृहस्थ राहत होता. त्याचे घर अगदी साधे, पण त्याचं मन मात्र सतत अस्वस्थ असायचं. एकेकाळी घरात संपत्ती होती, सुख होतं, पण आता परिस्थिती फारच बिकट झाली होती. घरात सतत भांडण, पैशांची तंगी, आजारपण आणि मानसिक अशांती यामुळे रमाकांत पूर्णपणे खचून गेला होता.
त्याची पत्नी सुधा मात्र शांत स्वभावाची होती. ती रोज तुळशीला पाणी घालायची, देवापुढे दिवा लावायची आणि दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचायची. पण रमाकांतला हे सगळं फोल वाटायचं. हे काही उपयोगाचं नाही सुधा, एवढं सगळं करूनही आपलं भाग्य का नाही बदलत, असा प्रश्न तो तिला रोज विचारायचा. एका दिवसाची सकाळ होती, आषाढी एकादशी. सुधा तुळशीला पाणी घालून आलेली असताना बाहेरून एक वृद्ध साधू आला. डोक्यावर भगवी उपकरणी, हातात कमंडलू आणि चेहऱ्यावर तेज. त्या साधूला पाहून सुधाच्या डोळ्यात श्रद्धा उगम पावली. साधू हसत म्हणाला, माते, पाणी मिळेल का थोडं? सुधाने पाणी दिलं आणि साधूला घराच्या ओट्यावर बसायला सांगितलं. रमाकांत त्यावेळी घरात बसून विचारात गढलेला होता. त्याने साधूला पाहिलं आणि मनात म्हणाला, काय गरज आहे यांची, काही देण्याची ऐपत नाही. पण साधू हसत हसत रमाकांतकडे पाहून म्हणाला, बाळा, सकाळच्या एका दर्शनाने सगळं जीवन बदलू शकतं. तुला विश्वास वाटत नाही का? रमाकांत थोडा चिडून म्हणाला, माझं नशीब बदलणं अशक्य आहे. मी खूप प्रयत्न केले, काहीच झालं नाही. साधू शांतपणे म्हणाले, नशीब बदलण्यासाठी कृतीची गरज आहे आणि सकाळच्या योग्य कृतीचं महत्त्व तू जाणतोस का? रमाकांत उत्तर देणार इतक्यात साधू पुढे म्हणाले, मी तुला एक रहस्य सांगतो. सकाळी उठल्यावर काही गोष्टींचं दर्शन जीवनात शुभत्व आणतं आणि काही गोष्टींना टाळणं गरजेचं असतं. हे ज्ञान तुला मिळालं तर तुझं आयुष्य हे बदलू शकेल. साधूने पुढे सांगायला सुरुवात केली, तू सकाळी उठल्यावर काय पाहतोस हे तू कधी विचार केला आहेस का? आरशात आपला अस्वस्थ चेहरा पाहणं, घरात रागवलेली माणसं, अश्लील विचारांच्या लोकांचा सहवास, हे सगळं सकाळीच दर्शन तुला दिवसभर नकारात्मकतेकडे नेतं. रमाकांत विचारात गेला. खरंच तो सकाळी उठताच मोबाईल पाहायचा, मग स्वतःच्या थकल्यासारख्या चेहऱ्याकडे आरशात बघायचा आणि मग पेढ्यावरच्या खवखवलेल्या भावाजवळ गेला की वाद व्हायचा. साधू म्हणाले, 5 गोष्टी सकाळी टाळा. आरसा, चरित्रहीन व्यक्ती, क्रोधित माणूस, दूषित विचार, गलिच्छ वस्त्र आणि अव्यवस्थित घर. या गोष्टी मनावर आणि ऊर्जेवर परिणाम करतात. त्या दिवशी मनात निराशा येते, कामात मन लागत नाही आणि दरिद्रतेला निमंत्रण दिलं जातं. बाळा, सकाळच्या काही गोष्टी आहेत की त्यांचं दर्शन, फक्त दर्शन घेतल्याने हे भाग्य फुलतं. मी तुला त्या 5 दर्शनांची माहिती देतो, असं म्हणत साधूंनी पुढील गोष्टी सांगितल्या. नंबर 1, गोमूत्र. सकाळी गोमूत्राचं दर्शन झालं की गंगामातेचं पुण्य मिळतं आणि तो दिवस हा सफळ होतो. नंबर 2, गाईचं शेण. गाईच्या गोबरमध्ये पवित्रतेचं तेज आहे. सकाळी त्याचं दर्शन झालं तर पापाचं क्षालन होतं.
नंबर 3, हिरवीगार शेती. प्रकृतीचा शुभ संदेश. हिरवळ पाहून जीवनात समृद्धी येते. नंबर 4, गाईचं दूध. गाय दूध देताना दिसली तर समज भाग्याचे दरवाजे हे उघडले आहेत. नंबर 5, तुळस. तुळसी म्हणजे लक्ष्मी मातेचं रूप. तिचं सकाळचं दर्शन पाप हरण असतं. रमाकांत थक्क झाला. तो विचार करू लागला, मी आयुष्यात हे सगळं कधी लक्षातच घेतलं नाही. साधू म्हणाले, उद्या सकाळी बघ, माझ्या सांगण्याप्रमाणे दिवस सुरू करून पहा. रमाकांतने ती रात्र पहिल्यांदाच शांत मनाने घालवली. सकाळी तो लवकर उठला, आधी तोंड धुतलं, देवाला नमस्कार केला. सुधा तुळशीला पाणी घालत होती. त्याने तुळशीचं दर्शन घेतलं. समोरच्या गोठ्यात गाईचं दूध काढलं जात होतं. त्याने तेही पाहिलं. झोपाळ्यावर झाडांच्या सावलीत बसून हिरवीगार झाडं न्याहाळली. तेव्हाच एका शेजाऱ्याने गोमूत्र आणलं होतं. त्याचेही दर्शन झाले आणि दाराआडच गाईचं शेण होतं. त्या दिवशी सकाळच्या शुभदर्शनांनी रमाकांतचं मन हे वेगळंच शांत झालं. त्या दिवसापासून रमाकांतने सकाळची काळजीपूर्वक सुरुवात करायला सुरुवात केली. आरशात पाहणं टाळलं, वाईट संगती बंद केली आणि दररोज सकाळी पंचशुभ दर्शन करत गेला. हळूहळू त्याच्या आयुष्यात बदल घडायला लागले. व्यवसायात थोडीफार प्रगती, घरात शांतता, पत्नीबरोबर संवाद हे सगळं वाढू लागलं. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास यायला लागला. एका महिन्यानंतर तो साधू परत त्या गावात आला. रमाकांत धावत गेला, त्याच्या पायांवर डोकं टेकलं. तुम्ही मला आयुष्याचं खरं ज्ञान दिलत. साधू हसले, बाळा, ज्ञान तर प्रत्येकाच्या समोर असतं, पण जेव्हा आपण त्यावर आचरण करतो तेव्हाच ते आपलं भाग्य बदलतं. मित्रांनो, ही कथा केवळ रमाकांतची नाही. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक सकाळ असते जी आपल्याला संधी देते बदलण्याची. सकाळचा आरंभ आपण कसा करतो हेच ठरवते की दिवस आणि पुढचं जीवन कसं असेल. सकाळी शुभ गोष्टी पाहणं, पवित्र विचार करणं आणि नकारात्मकतेपासून दूर राहणं हेच खरं जीवन बदलण्याचं रहस्य आहे. आपण या दिव्य कथेमधून काय आत्मसात केलं? सकाळ म्हणजे जीवनाच्या शुभ प्रारंभाचा सुवर्ण दरवाजा आहे. त्या दरवाजातून प्रवेश करताना ज्या गोष्टींचं दर्शन आपण घेतो त्या आपल्या दिवसाचेच नव्हे तर संपूर्ण आयुष्याचे दिशादर्शक ठरतात. म्हणूनच सकाळची पहिली झलक सदैव शुभ आणि पवित्र असावी. वाईट संगती, क्रोध, लोभ आणि दूषित विचार या जीवनविघातक छायांनी दूरच राहा, कारण हेच अंधार हळूहळू आपल्या आयुष्यावर गारुडं करू लागतात. या छायांना ओलांडणं म्हणजे खऱ्या प्रकाशात पाऊल टाकणं होय. गाय, तुळस, हिरवळ या पवित्र प्रतीकांमध्येच लपलेलं आहे सकारात्मक ऊर्जेचं गूढ.
या गोष्टी केवळ दृष्टी सुख देणाऱ्या नाहीत, तर त्या आपल्या आत्म्यालाही तेज देतात. त्यांचं दर्शन म्हणजे निसर्गाची, परमेश्वराशी आणि स्वतःशी होणारी एक गूढ भेट. देवदर्शन, पवित्र श्लोकांचा जप आणि श्रद्धेने केलेली सकाळची सुरुवात हीच खरी भाग्याची बीजं आहेत. मनाचा स्पर्श असलेल्या या कृती जीवनात सौख्य, समाधान आणि यश यांचं सुगंध पेरतात. अंधश्रद्धेच्या अंधारात अडकू नका, पण श्रद्धेच्या उजळलेल्या प्रकाशात नक्कीच चालत राहा. कारण श्रद्धा ही केवळ भावना नसून तीच आपल्या भगवंताशी जोडणारी अदृश्य दोरी असते. या कथेमधील शिकवण ही फक्त विचार करण्यासाठी नाही, तर जीवनात उतरवण्यासाठी आहेत. कारण ज्ञान वाचण्यात नाही, तर आचरणातच तेज असतं. चला तर मग आज आपण जाणून घेऊया त्या अद्भुत गोष्टी ज्या सकाळी उठल्यावर पाहिल्याने आपल्या जीवनात आनंद, सौभाग्य आणि समृद्धीचा प्रवाह सुरू होतो. आणि काही गोष्टी अशाही आहेत ज्या सकाळी पाहिल्याने आपलं भाग्य उलट जाऊ शकतं. म्हणूनच ही माहिती काळजीपूर्वक ऐका आणि आपल्या जीवनात उतरवा. सकाळी उठल्यावर या गोष्टींचं दर्शन करणे टाळा. नंबर 1, आरसा, शिशा, आत्मदर्शन की आत्मवंचना. सकाळी उठताच अजून डोळेही नीट उघडलेले नसताना आपण अनेकदा आरशात पाहतो. परंतु वास्तुशास्त्र सांगते, सकाळी तोंड धुतल्याशिवाय आरशात चेहरा पाहणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. या कृतीने मनावर नकारात्मकता बसते, आत्मविश्वास कमी होतो आणि दिवसाची सुरुवात निराशेने होते. तसेच असे मानले जाते की अशा वेळी आपल्याला आपले खरे प्रतिबिंब दिसतच नाही. ते प्रतिबिंब असतं थकव्याचं, चिंता आणि अस्वस्थतेचं. ही नकारात्मक ऊर्जा दिवसभर आपल्यासोबत राहते आणि कालांतराने ती दरिद्रतेचं कारण बनते. उठताच प्रथम देवाचं स्मरण करा, चेहरा स्वच्छ धुवा आणि मगच आरशात स्वतःला पहा. नंबर 2, चरित्रहीन व्यक्ती नकारात्मक ऊर्जेचा स्रोत. आपण ज्या व्यक्तीशी पहाटे पहिलं दर्शन घेतो त्याचं आपल्यावर एक सूक्ष्म पण प्रभावी परिणाम होत असतो. गरुड पुराण आणि धर्मशास्त्र सांगतात, सकाळी अश्लील, अपवित्र किंवा दूषित वृत्ती असलेल्या व्यक्तीचं दर्शन टाळावं. कारण अशा व्यक्तीच्या दर्शनाने आपल्या मनात अज्ञातरित्या वासना, लोभ, क्रोध, द्वेष यांसारखे वाईट विचार हे उगम पावतात. या विचारांमुळे ना ध्यान लागतो, ना मन स्थिर राहतं, ना कार्यात यश येतं. सकाळचं दर्शन हे शुभ असावं. सज्जन, पवित्र विचार असलेल्या व्यक्तींचा संग करा. नंबर 3, क्रोधित संतप्त माणूस सकाळी न पाहण्याची गोष्ट. जगात सर्वात जड आणि काळी ऊर्जा कोणती असेल तर ती राग आहे.
सकाळी उठताच एखाद्या रागीट किंवा चिडचिड्या व्यक्तीचा चेहरा पाहणं हे तुमच्या दिवसभराच्या ऊर्जेवर परिणाम करतं. अशा व्यक्तींचं दर्शन घेतल्यावर तुम्ही स्वतःही अस्वस्थ, अशांत, हताश आणि चिडखोर बनू शकता. वास्तुशास्त्रात याला दिवसाच्या दरवाजापाशी उभा काळा ढग मानलं जातं. सकाळी उठताच देवाचं नाव घ्या, एखादं भजन ऐका किंवा स्वतःशीच एक सकारात्मक वाक्य बोला. आजचा दिवस माझ्यासाठी मंगलमय असेल. यावर सर्वोत्तम उपाय, सकाळी डोळे उघडताच सर्वप्रथम भगवान श्रीकृष्ण, भगवान शिव किंवा आपल्या कुलदैवत यांचे दर्शन घ्या. त्यांच्या दिव्य रूपाकडे पाहिल्यानंतर मनात गूढ शांतता निर्माण होते, हृदय हलकं वाटतं आणि तेव्हा त्या दिवशी कोणताही अडथळा मोठा वाटत नाही. हा एक अत्यंत सोपा पण अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, जीवनाला शुभतेकडे नेणारा. चला तर मग जाणून घेऊया त्या 5 पवित्र दर्शनांविषयी ज्यांचं सकाळी एकदा दर्शन झालं की नशीब बदलायला वेळ लागत नाही. नंबर 1, गोमूत्र. पवित्रतेचा प्रतीक गंगामातेचं वास. गोमूत्राला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. गरुड पुराणात सांगितलंय की फक्त गोमूत्राचं दर्शन झालं तरी माणसाला पुण्य प्राप्त होतं. ते पवित्र मानलं जातं कारण त्यामध्ये गंगामातेचा वास आहे आणि गंगाजलासारखं ते शुद्धीकरण करतं. जर सकाळी उठताच तुमचं पहिलं दर्शन गोमूत्राचं झालं तर समजा त्या दिवशी तुमच्या जीवनात नवीन सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत आहे. हे केवळ द्रव्य नाही तर ते दिव्यतेचं प्रतीक आहे. याच्या दर्शनाने मन, शरीर आणि आत्मा तिघांचं शुद्धीकरण होतं. नंबर 2, गाईचं शेण. पावित्र्य, धन्यता आणि सकारात्मक ऊर्जा. गाईचं गोबर हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. प्राचीन काळी याचा उपयोग यज्ञ, पूजा, भूमिशुद्धी आणि औषधातही होत असे. तुमचं जर सकाळी पहिलं दर्शन गाईच्या शेणाचं झालं तर ते सूचित करतं तुमच्या जीवनातील अडथळे आता दूर होणार आहेत आणि तुमच्यावर आता पुण्याचा वर्षाव होणार आहे. गोबर हे केवळ शेण नसून ते पृथ्वीच्या शक्तीचं आणि मातृत्वाचं प्रतीक आहे. नंबर 3, हिरवळ आणि शेती, समृद्धीचं दूत. सकाळी सकाळी हिरवीगार शेती, झाडं, फुलं किंवा वनराई पाहणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. निसर्गाच्या या सौंदर्याने मनात सकारात्मक लाट येते, चिंतेचं रूपांतर आशेच्या किरणात होतं. हे दृश्य आपल्याला सांगतं तुमचं जीवन आता भरभराटीने बहरणार आहे. निसर्गाचा सहवास म्हणजे साक्षात परमेश्वराची प्रेरणा. जीवनात जिथे हिरवळ आहे तिथे समृद्धी आहे. नंबर 4, गाईचं दूध.
अमृत समान शांती आणि आरोग्य. गाईचं दूध केवळ पोषकदायक नाही, तर ते एक अमृत आहे. सकाळी जर गाय दूध देताना दिसली तर ती कल्याणाची, पूर्णतेची आणि समृद्धीची साक्ष देत असते. हे एक संकेत असतो की तुमची मनोकामना पूर्ण होणार आहे आणि घरात धनधान्य, आरोग्य आणि सौख्याचं आगमन होणार आहे. आईच्या दुधात परमात्म्याचं अमृत आहे. ते केवळ शरीराचं नव्हे तर मन आणि आत्म्यालाही पुष्टी देतं. नंबर 5, तुळस. तुळशी मातेचा दिव्य वास. तुळस ही वनस्पती नसून साक्षात देवी लक्ष्मीचं रूप आहे, जिथे सकाळचं दर्शन म्हणजे पवित्रता, सौंदर्य आणि समृद्धीचा आरंभ. जर सकाळी उठून सर्वप्रथम तुळशीचं दर्शन, तिला पाणी घालणं आणि संध्याकाळी तिच्याजवळ दीप लावणं हे केलं तर तुमच्या घरातील सर्व अशांती दूर होते आणि देवी लक्ष्मीचा वास होतो. तुळस म्हणजे श्रद्धेचा जिवंत स्वरूप. तिचं पूजन म्हणजे भाग्याचं पुष्प फुलवणं. सकाळचा आरंभ हा केवळ दिवसाची सुरुवात नाही तर जीवनाच्या दिशेचा निर्णय आहे. आपण काय पाहतो, काय ऐकतो आणि काय विचार करतो याचं सूक्ष्म आणि खोल परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावर होतो. अशुभ दृश्य टाळा, शुभ गोष्टींचं दर्शन घ्या, श्रद्धा ठेवा आणि सकाळी ती पहिली नजर जपून घ्या. ही माहिती धार्मिक, पौराणिक आणि वास्तुशास्त्रावर आधारित आहे. सकाळ म्हणजे आपल्या दिनचर्येचा आरंभ आणि तो शुभ असायला हवा. योग्य विचार, योग्य आचरण आणि योग्य दर्शन यांनी आपल्या जीवनात सकारात्मक बदल हे शक्य आहेत. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि तुमच्या या Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच पवित्र माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या जीवनात सौभाग्य, शांती आणि समृद्धी यावं अशीच आपली सदिच्छा. लवकरच भेटूया अशाच एका नव्या आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. पर्यंत जय श्री कृष्णा. श्री स्वामी समर्थ.